नमस्कार काका.
नमस्कार.
काका, तुमचा घरगुती मसाल्यांचा व्यवसाय आहे, व्यवसायाबद्दल सांगा ना, तुमचे कुठले कुठले प्रोडक्ट्स आहेत तुमच्याकडे?
हे माझा मसाल्याचा व्यवसाय आहे ना मॅडम, 2009 पासून चालू झालेला आहे. आणि आम्ही सर्व डंकावर कुटलेले मसाले आहेत बघा. हे काश्मीरी मिरची पावडर, ह्याच्यात आम्ही देठं वगैरे सगळं साफसुथरा करून बनवतो. ही हळद आहे. ही हळद जी प्युअर ऑर्गॅनिक आहे, तुम्ही छोट्या मुलाला पण खोकला सर्दी झाल्यानंतर दुधामध्ये देऊ शकता, अशी हळद आहे.
काय प्राइस आहे त्यांची?
हे अर्धा किलो आहे 200 रुपयाला. मालवणी मसाला पण आहे, हा मालवणी मसाला. बेडगी मिरची पावडर आहे, हा कांदा लसूण मसाला आहे, आवळा कॅन्डी आहे, हे फ्लॅक्सीड पण आहे.
हे सगळं घरी बनवलेलं आहे?
हो, सगळं homemade आहे. ही लसणाची चटणी आहे मॅडम, शेंगदाणा चटणी आहे, सोलापूरची शेंगदाणा चटणी, मिसळ मसाला आहे, आगरी मसाला आहे, संडे स्पेशल मसाला आहे. हा गोडा मसाला, हा कोणत्याही ग्रेव्ही भाजी व्हेज पुलावला टाकला जातो मॅडम. हे चहा मसाला, एका कपाला एक चुटकी भरच टाकला ना तर आपला घसा वगैरे सर्व क्लिअर होतो मॅडम. आमचूर पावडर आहे, सुंठ पावडर आहे, ही तिळाची चटणी आहे, फिश मसाला आहे, आगरी मसाला आहे, संडे स्पेशल मसाला आहे. हे गावरान कडधान्य पण आहेत. हे गावरान मटकी, आता जे आपण तुम्ही बाहेरून आणता आणि ही मटकी केल्यानंतर ह्या मटकीची भाजीची टेस्ट ही वेगळी आहे मॅडम.
अच्छा, घरी पिकवलेली आहे.
हो, घरी पिकवलेले आहे. लालवारी चवळी आहे, हे गोटी मसूर आहे बेळगावी, गावरान चणी आहेत, हे इंद्रायणी तांदूळ आहेत, कोकम सरबत आहे, आगळ आहे, हे नाशिकचे मनुके पण आहेत मॅडम. हे सीडलेस आहेत, तुम्ही 2 वर्षाच्या बाळापासून कुणालाही खायला देऊ शकता, असे आहेत एकदम प्युअर. हे बेदाणे आहेत. आणि हे माझं खादी ग्रामोद्योग अप्रूव्ड मसाले आहेत सर्व. माझं खादीचं युनिट हे 2009चं आहे. मी Mumbai, Calcutta, Delhi, Surat, Ahmedabad, all round India फिरत असतो मॅडम एक्झिबिशनसाठी.
एक्झिबिशन.
आणि हे खादी ग्रामोद्योगचे भरपूर ठिकाणी एक्झिबिशन लागतात. आता IIT प्रगती मैदानला 14 नोव्हेंबर पासून ते 27 नोव्हेंबर पर्यंत मी दिल्लीला पण गेलतो मॅडम, IIT प्रगती मैदानला. आता 21 तारखेपासून सुरतला आहे खादी ग्रामोद्योग एक्झिबिशन आहे. ह्याच्या अगोदर 2 दिवसा अगोदर मी गोव्याला जाऊन आलो. हे मी म्हणजे पूर्ण वर्षभर फिरतच असतो मॅडम.
आणि तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतो घरगुती?
एक एकदम म्हणजे आता मी प्रत्येकाला आता असं मसाले दिले की पहिले प्रत्येकाला मी व्हिजिटिंग कार्ड देतो. तुम्हाला जर आवडलं तर होम डिलिव्हरी फ्री मी Mumbai मध्ये देतो आणि बाहेर गावी असेल तर बाय कुरिअरनं पाठवतो मॅडम.
आणि काका, व्यवसायाकडे कसे वळलात?
मी पहिले सर्व्हिस करत होतो. महाराष्ट्र टाइमला एक जाहिरात आलती की खादी ग्रामोद्योगची. तेव्हा माझी मिसेस आणि मी आम्ही दोघं गेलो कोरा केंद्राला बोरवलीला. तेव्हा तिथे आम्हाला समजलं की असं असं खादी ग्रामोद्योग हे करतं. तेव्हा आम्ही मसाल्याचा कोर्स केला 2009ला. आणि कोर्स करून नंतर आम्हाला खादी ग्रामोद्योगनं, आमच्याकडे पैसे नव्हते, तर ते म्हणले काय प्रॉब्लेम काय, तर ते म्हणले आम्हाला भांडवल नाहीये. तर मग त्यांनी भांडवलासाठी आम्हाला बँकेमधून, बँक ऑफ बरोडामधून लोन दिलं आम्हाला. तेव्हा दिले आम्हाला 5 लाख रुपये आणि 5 लाख रुपये लोन घेऊन आम्ही हा आमचा स्वतःचा व्यवसाय चालू केला. आज आमच्याकडे 7 ते 8 लेडीज आहेत, 4-5 जेंट्स कामाला आहेत आणि आमचं तर पोट भरतच, पण त्यांच्यानंतर त्यांचंही पोट भरतं.
म्हणजे तुम्ही स्वतः व्यवसाय सुरू करून रोजगार पण दिला.
म्हणजे खूप आम्ही खुश आहोत. रोजगार पण दिलेला आहे.
सुरुवातीला तुम्हाला काय चॅलेंजेस, संघर्ष करावा लागला काय?
संघर्ष म्हणजे आम्हाला मार्केट भेटत नव्हतं. मग मार्केट आम्हाला मग आम्ही खादी ग्रामोद्योगच्या ऑफिसमध्ये गेलो, तर मी म्हटलं आम्ही मसाला तर तयार केलेत पण मार्केट भेटत नाही. तर ते म्हणले काय टेन्शन घेऊ नका, आपले एक्झिबिशन असतात. मग ते आम्हाला सरांनी एक्झिबिशनचं सगळी माहिती दिली. मग जेव्हा ती एक्झिबिशनची आम्हाला माहिती दिल्यानंतर मग आमचा व्यवसाय आस्ते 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 पुढे आता होत चालला.
आणि सेटल झाला दादा?
आता एकदम व्यवस्थित सेटल आहे. आम्ही स्वतःचा गाळा घेतलेला आहे. सर्व म्हणजे एकदम व्यवस्थित आहे आता.
जर कोणाला ऑनलाईन तुमचे प्रोडक्ट मागवायचे असतील तर त्याच्यासाठी कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
माझा नंबर आहे 9892356569.
आणि काका, तुम्ही खादी ग्रामोद्योग भारत सरकार याच्यातर्फे अर्थसहाय्य देतं, ती प्रोसेस काय असते सांगा नाही.
तेच आपल्याला आहे ना, पहिलं Mumbai मध्ये जर असेल तर बोरवलीला शिंपोली विलेजला कोरा केंद्र म्हणून हे आहे, ऑफिस आहे. तर तिथे तुम्ही ऑफिसमध्ये गेला की सर्व तुम्हाला सांगितलं जातं की ह्या 15 दिवसात हा कोर्स चालू आहे. म्हणजे साबणचा business करायचा असेल, मसाल्याचा करायचा असेल, कपड्याचा करायचा असेल, चपलाचा, कशाचाही व्यवसाय करायचा तर त्याचं प्रशिक्षण असतं. आणि प्रशिक्षण दिल्यानंतर आपला मेन आपल्याला काय गरज पडते भांडवलाची, तर भांडवल पण आपल्याला खादी ग्रामोद्योग देतं. आणि भांडवल दिल्यानंतर आपला व्यवसाय चालू झाल्यानंतर मार्केट भेटत नाही. मग मार्केटसाठी पण खादी ग्रामोद्योग एक्झिबिशन भरवतं. म्हणजे आपल्याला खादी ग्रामोद्योग तुम्हाला व्यवसाय चालू करण्यासाठी पण प्रोत्साहन करतं, भांडवल पण देतं आणि मार्केट पण देतं. आणखीन काय केलं पाहिजे गव्हर्नमेंटनं? आणि हे सेंट्रल गव्हर्नमेंटची स्कीम आहे मॅडम. आम्ही 2021ला पण नरेंद्र मोदीच्या हस्ते आम्हाला प्रोत्साहन हे म्हणजे भेटलेलं आहे. जो आम्ही सेल करत होतो ना, तर त्यांनी आम्हाला एक सर्टिफिकेट पण दिलेलं आहे. आम्ही दिल्लीला पण गेलो, 3 दिवस तिकडेच होतो. जाण्या येण्याचा खर्च सर्व सरकारनेच केला.
खूप छान माहिती मिळाली काका तुमच्याकडून आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Okay, thank you ma'am.